नमस्कार, तुमच्या आमच्या सर्वांकडे साड्या तर असतात आणि बऱ्याच जणांकडे साड्या या जुन्या झालेल्या असतात. तर जुन्या साड्यांना कधीच टाकून देऊ नका. एक तर तुम्ही साडीला जो गरीब लोकांना डोनेट करू शकतात किंवा तुम्हाला नसेल आवडत डोनेट करायला तर अशा पद्धतीच्या घरामध्ये रोजच्या कामामध्ये उपयोगी येणाऱ्या वस्तू तुम्ही या ठिकाणी तयार करू शकतात. आणि आज आपण अशी एक वस्तू तयार करणार आहोत जी की बनवायला खूप सुंदर आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला साडी कुठे कट करायची नाही आहे किंवा शिवायची देखील गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी मेहनतीमध्ये, कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये आपण या ठिकाणी ही वस्तू तयार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. आपल्याला फक्त एक लाटणं घ्यायचं आहे आणि या लाटण्यालाच ही साडी गुंडाळायची आहे आणि त्यानंतर आपली वस्तू या ठिकाणी तयार होणार आहे. जास्त कुठलं मटेरियल आणण्याची देखील गरज नाही आहे. घरामध्ये प्रत्येकाच्या घरात असं लाटणं तर असतंच आणि पोळ्या करण्यासाठी आपण त्याचा यूज करतो, परंतु आज आपण याच लाटण्याला साडी घालणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. नेमकं हे कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी मी घेतलेली आहे एक मऊ सूत असलेली अशी साडी आपल्याला घ्यायची आहे. आता बऱ्याचदा आपण ज्या घरे घरामध्ये ज्या साड्या यूज करतो डेली यूजसाठी त्या साड्या शक्यतो मऊच असतात आणि त्यांना काठ देखील नसतात. समजा तुमच्या साडीला काठ जर असेल तर तो तुम्ही कट करून घेऊ शकतात. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला साडीला व्यवस्थित झटकून घ्यायचं आहे, जेणेकरून दोघंही साईडचे जे टोकं आहे ते एकसारखे राहतील, म्हणून मी या ठिकाणी व्यवस्थित साडीला अशा पद्धतीने झटकून घेतलेलं आहे. आता बघा त्यानंतरच्या साडीला जे दोघं साईडचे टोकं आहे ते एकत्रित आपल्याला घ्यायचे आहे आणि वरच्या साईडला एक रबर बँड लावून त्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते आणि जे की खूप कामाचे असतात. आता बघा मी हा भाग जो आहे वरचा भाग मी या ठिकाणी पॅक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे लाटणं. आता लाटणं हे सर्वांच्याच घरी असतं, ज्याने आपण पोळ्या बनवतो, चपात्या बनवतो. तर अशा पद्धतीने आपल्याला जे लाटणं आहे त्याला वरचा जो रबर बँड लावलेला जो भाग आहे तो एक असा गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आता जो साडीचा जो खालचा जो सेंटर आहे त्या सेंटरवरती आपल्याला एक पाय ठेवून दाबून ठेवायचा आहे आणि जे लाटणं आहे ते आपल्याला फक्त अशा पद्धतीने गोल गोल राऊंडने फिरवत राहायचं आहे. फक्त बघा असं गोल गोल फिरवायचं आहे, जास्त काहीच करण्याची गरज नाही आहे. जसं जसं आपण लाटण्याला असं गोल गोल फिरवू तसं तसं खाली साडीला असा गोल पीळ तयार होतो आणि त्याचाच आपल्याला या ठिकाणी उपयोग करायचा आहे. तर बघा या ठिकाणी पूर्ण साडीला अशाच पद्धतीने आपल्याला साडीचा जो आहे पीळ तयार करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये करते सेम त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकतात किंवा तुमच्याकडे दुसरी आयडिया असेल ती देखील तुम्ही वापरू शकतात. तर बघा अशा पद्धतीने सर्व जो पी साडीला मी या ठिकाणी पीळ तयार करून घेत आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर आपली छोटीशी ओळख देखील होईल आणि तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा मी या ठिकाणी जो गोल आपण तयार केला होता, जो पीळ तयार केला साडीला, त्याला व्यवस्थित अशा पद्धतीने गोल आकारामध्ये फरचीवरती ठेवून असं गोल तयार करून घ्यायचं आहे. आणि बघा अगदी सोपी पद्धत आहे, काहीच मेहनत घ्यायची गरज नाही आहे आणि जास्त वेळ देखील लागला नाही. तुम्ही बघितलं की खूप कमी वेळेमध्ये आपण हे तयार केलेलं आहे. आणि बघा अतिशय छान आणि सुंदर आपलं हे doormat या ठिकाणी तयार होणार आहे. आता जो रबर बँड लावलेला जो भाग होता तो देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि सुई धाग्याने आपल्याला जे जे आपण गोल गोल तयार केलं ते सर्व जे भाग आहे ते व्यवस्थित असे एक एक टाका आपल्याला टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून ते मजबूत बनेल, निघणार नाही. आणि बघा अतिशय सोप्या पद्धतीने हे doormat जे आहे, पायदान जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि I hope की तुम्हाला नक्की आवडले असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि एक छोटासा लाईक करायला विसरू नका. आता याचा वापर सध्या पावसाळा सुरू होणार आहे, तर पावसाळ्यामध्ये ओले पाय घेऊन लहान मुले किंवा माणसे घरामध्ये येतात आणि त्यामुळे भरपूर फरशी खराब होतील. जर तुम्ही अशा पद्धतीचं जर पायदान जर तयार केलं आणि दरवाजामध्ये जर ठेवलं, जे ओले पाय असतात ते अगदी आरामात याला पाणी जे आहे ते सुकल्या जातं आणि फरशी खराब होणार नाही किंवा आपले पाय ओले पाय जे आहे ते देखील आपल्या घरामध्ये येणार नाही. नक्की ट्राय करून बघा, दिसायला देखील खूप सुंदर दिसते आणि कमी मेहनतीमध्ये आपण हे तयार केलेलं आहे, जास्त मेहनत देखील घ्यायची गरज नाही आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला जर असेल तर प्लीज एक छोटीशी कमेंट्स करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी भरपूर असे चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते तुम्ही नक्की चेकआउट करा, जे की तुमच्या खूप कामी येणारे असतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.